नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो राऊरी येथे आज गावरान कांद्याला पाचशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे राऊरी येथे गावरान कांद्याच्या एकूण बावीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस कांदा गोन्यांची आज आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार पाचशे पाच रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार पाच रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान